नमस्कार. बारामती येथील शरद पवार साहेबांच्या शेतामध्ये जे जागतिक प्रदर्शन भरवले जाते, कृषी प्रदर्शन, त्यामध्ये आम्ही आलेलो आहोत.
जबरदस्त म्हणजे तिकडे जे ट्रक वगैरे दिसतात उभ्या, तिकडं परत वेगळं कृषी प्रदर्शन आहे. एक प्लांट आहे फक्त समजा. फळबागाचा वेगळा, कडधान्याचा वेगळा,
भोपळ्याचा हा वेल,
जे जमिनीखाली येतात त्यांचं वेगळं.
त्याला लगडलेली ही भोपळे.
इथं आल्यावर
एक भोपळा किमान चार साडेचार फुटाचा
प्रॉपर बारामतीमध्ये
लांबीचा आपल्याला दिसत आहे. एक अद्भुत नजारा. इस्रायल धर्तीवर या शेतीचा प्रयोग केला जातो. अनेक फोटो आपण पाहतो इंटरनेटवर की ज्याला भरगच्च फळं लगडलेली असतात. अगदी त्याचं जणू हे मूर्तिमंत उदाहरण म्हणता येईल. प्रत्यक्ष आपण त्या सर्व अनुभवाचा जवळून आस्वाद घेत आहोत. हे सर्व लगडलेली भोपळे काही गोल आहेत, काही लांबट वाणाची, वेगवेगळ्या रंगाची, गडद हिरवा, फिक्कट हिरवा. खरंच अद्भुत आहे. प्रचंड फळ लागलेलं आहे आणि याचं ओझं सहन करण्यासाठी मजबूत असा आधार बांबूच्या लाकडाच्या आधाराने केलेला आहे. जणू काही स्वप्नवत वाटावं असं सर्व हे आपण बघत आहोत. खरोखरच खूप सुंदर आहे. शेतीची क्रांती इस्रायलसारख्या देशाने, जपानसारख्या देशाने केलेली, त्या धर्तीवर जर आपला शेतकरी उद्या वाटचाल करत असेल तर हे नक्की आपल्या शेतकऱ्यासाठी आणि आपल्या एकूण समाजव्यवस्थेसाठी आनंदाची गोष्ट असेल. सर्वांना अशा पद्धतीची शेतीत धनलाभ असो या शुभेच्छा. खूप धन्यवाद.